नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले सहा. आता खरं तर म्हटलं तर व्हिडिओ टाकायची वेळ झाली आहे आणि माझी आज व्हिडिओ बनवायची वेळ झाली आहे. काय चुपणारे बघा आमची तनिष्का कशी बडबड करते. चुपणारे काय आहे? नाही ना, बोल ना. तर चला तर मित्रांनो, आज खूप आज आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या हिमांशूचा बारावीचा रिझल्ट लागला मित्रांनो, आणि त्याला न ट्युशन लावता, ना क्लास, काहीच न करता नुसता माझ्याच मोबाईलवर प्लस त्याला मोबाईल पण स्पेशल नव्हता, काहीच नव्हतं, माझ्या मोबाईलवर त्याने अभ्यास केला. त्याला सत्तर टक्के मार्क पडले. आज मी पण खुश आहे, हिमांशू पण खुश आहे. तर बघा आज आमचा आनंदाचा दिवस. आमचा हिमांशू, हिमांशू काय आहे?
काय नाही, आता पेढे आणायला चाललो.
असा एवढा खरं बोलतोय? हा, एवढं खरं बोलतोय? पेढ्या गावाच्या पिठाचे.
गव्हाच्या पिठाचे पेढे. आता दळण टाकायचं घरी.
आता चक्की घरी वर लावलीच नाही. आज काय झालं, फोनवर फोन फोनवर फोन चालू होते म्हणून आम्हाला काही उमजलं नाही. तर आता मी दळण केलं, त्याला म्हटलं जाऊ दे आज बाहेर दळण करून आण. तर तो आज बाहेर दळायला चाललाय आणि तो पण खुश आहे. तर चला तर मित्रांनो, या <laughs> या पेढ्या खायला म्हणा.
किती खुश आहे बघा, नवीन कपडे घातले.
तर मित्रांनो चहा पाणी झाली आहे, नाश्ता पाणी केला आहे. नाश्ता म्हटलं तर बिस्किट वगैरे खाल्ले. आता मी भांडे घासते आणि मार्केटला जाते. भाजी नाही आहे आज, नेमकं पाऊस पण नाही आलाय. खरं म्हटलं तर पाऊस आला असता तर
थोड्या वेळाचे थांबा.
नाही येत, आज येतच नसते. आज पावसाचं वातावरण नाही. काल ह्या टायमाला पाऊस चालू झाला होता, आज नाही आहे. तर चला आता मी काम करून घेते, पटापट उरकते, मार्केटला जाते. हे बघा लाल मेहंदी लावून काही उपयोग नाही, आता परत ब्लॅक मेहंदी लावते आणि मग बाकीचे कामं करते. तर चला तर जेवढे बारावीचे मुलं पास झालेले सगळे मुलांना माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन.